राष्ट्रवादीचे Rohit Pawar, आमदार Rohit Pawar यांना उद्या ईडीची चौकशी होणार आहे. आपण बघितलं तर गेल्या आठवड्यात त्यांना ईडी कडनं समन्स आलं होतं. त्याच्या आधी दहा पंधरा दिवसापूर्वी जे आहे बा रोहित पवार ज्या कंपनीचे सीईओ आहेत ती Baramati Agro या कंपनीचे Rohit Pawar जे सीईओ असल्यामुळे त्या संबंधित जे आहे ती बारामती अॅग्रोवरती ईडी कडनं छापे टाकण्यात आले होते. त्यावेळेस रोहित पवार जे आहेत ते परदेशात असताना हे छापे टाकण्यात आल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. त्यानंतर रोहित पवारांनी सांगितलं की मला जे काही मला ईडी चौकशीसाठी जेव्हा केव्हा बोलवेल त्या चौकशीला मी जाईल आणि जे काही माझी बाजू असेल किंवा जे प्रश्न असतील ईडी कडनं विचारले जातील त्याची मी उत्तरं देईल. आणि त्या संदर्भात ईडीने गेल्या आठवड्यात रोहित पवारांना नोटीस पाठवली होती किंवा समन्स बजावलं होतं आणि उद्या चोवीस जानेवारीला जे आहे ते मुंबईतल्या ईडी कार्यालयात Rohit Pawar या चौकशीसाठी हजर राहणार आहेत. दरम्यान ही चौकशी होत असतानाच अशी सुद्धा माहिती मिळते की राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे ज्या रोहित पवारांच्या आत्या आहेत त्या रोहित पवारांना ईडी कार्यालयापर्यंत सोडवण्यासाठी सोडवण्या सोडवण्यासाठी जाणार आहेत. त्याचप्रमाणे खुद्द राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar हे जे आहेत ते यशवंत वायबी चव्हाण सेंटरला स्वतः राष्ट्रवादी कार्यालयात दिवसभर बसून असणार आहेत. त्याचप्रमाणे अशी देखील माहिती मिळते की Sharad Pawar सुद्धा रोहित पवारांसोबत ईडी कार्यालयात जाऊ शकतात. दरम्यान आपण जर बघितलं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा अशीच परिस्थिती झाली होती. रोहित पवार अजित पवारांना जे आहे ते शिखर बँकेप्रकरणी ईडी कडनं नोटीस येऊ शकते अशा आली होती. त्यांच्या बहिणींनाही नोटीस आली होती, परंतु त्याची चौकशी झाली नाही. अजित पवारांनी एक जाहीर पत्रकार परिषद घेत या संदर्भात भाष्य केलं होतं. त्यानंतर अजित पवार त्या पत्रकार परिषदेत भावूक सुद्धा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यानंतर कुठेतरी शरद पवारांना या संदर्भात नोटीस येईल किंवा ईडी कडनं चौकशी होईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु शरद पवारांना ही नोटीस येण्याआधी शरद पवारांनी असा निर्णय घेतला की आपण नोटीस येण्याआधी स्वतः ईडी कार्यालयात जाऊ आणि त्यावेळेस जो आहे तो मुंबईमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मोठा राडा घातला होता. आपल्याला पाहायला मिळाले की कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आहे जी त्यावेळेस निर्माण झालेली होती आणि शेवटी ईडीच्या अधिकाऱ्यांना शरद पवारांना सांगण्यात आले की शरद पवार साहेब तुम्ही आमच्या कार्यालयात येऊ नका आणि त्यानंतर कुठेतरी हे प्रकरण थांबलं होतं. परंतु आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका किंवा विधानसभा निवडणुका जवळ आल्या असताना पुन्हा एकदा जे आहे ते ईडी कडनं पवार कुटुंबियाला टार्गेट केलं जातंय. आपण बघितलं तर राष्ट्रवादीचे अजित पवार गट जे आहेत ते आता सत्तेमध्ये सहभागी आहेत, परंतु रोहित पवारांना मात्र या संदर्भात ईडी कडनं नोटीस आल्यामुळे कुठेतरी अजित पवार गट, Sharad Pawar गट हा स्वतः Sharad Pawar हे मैदानात उतरले आहेत. शरद पवार गटाने उद्या मोठं शक्ती प्रदर्शन करतील अशी सुद्धा शक्यता जी आहे ती बोलली जाते आहे, कारण स्वतः Sharad Pawar हे रोहित पवारांसाठी मैदानात उतरल्यामुळे, त्याचप्रमाणे सुप्रिया सुळे या सुद्धा रोहित पवारांबरोबर ईडी कार्यालयात त्यांना सोडण्यासाठी जाण्यासाठी जाणार असल्यामुळे कुठेतरी शरद पवार गट जो आहे तो ऐन निवडणुकीच्या तोंडावरती पुन्हा एकदा मुंबईत शक्ती प्रदर्शन करू शकतो.
असं शक्यता आहे. दरम्यान या संदर्भात आज जेव्हा आमदार अपात्र सुनावणी प्रकरणी Rohit Pawar विधानसभेच्या विधानसभेत गेले होते, त्यावेळी जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला त्यावेळेस Rohit Pawar नक्की काय म्हणाले आपण पाहू.
डॉक्युमेंट्स आपण दिलेले आहेत आणि याच्याही पुढे आम्ही देणार आहोत. उद्या चोवीस तारखेला सकाळी दहा साडेदहाच्या सुमारास तिथं मी जाणारच आहे. आणि आदरणीय पवार साहेबांना काल जेव्हा मी भेटलो तेव्हा साहेबांनी सांगितलं की मी सुद्धा राष्ट्रवादी भवनला तिथं असणार आहे. शेवटी एखादा कार्यकर्ता जेव्हा मुद्दामून का होईना अडचणीत आणण्याचा त्याला प्रयत्न केला जात असेल आणि त्याच्या बाजूली आणि त्याच्याबरोबर आदरणीय पवार साहेबांसारखी एक व्यक्ती, आपण ज्याला बाप माणूस म्हणतो, ती जर असेल तर नक्कीच आमच्यासारख्या कार्यकर्त्याला एक हुरूप येतं. सुप्रियाताईसुद्धा उद्या आहेत आणि आम्ही कार्यकर्त्यांना विनंती केली की गर्दी करू नका. शेवटी आजपर्यंत जसं सहकार्य ईडीला केलेलं आहे तसंच सहकार्य उद्याही मी करेल आणि जे कुठले प्रश्न असतील त्या प्रश्नाला योग्य असे उत्तरं मी देईल.
ईडीच्या माध्यमातून फक्त गेल्या काही दिवसांमध्ये जे व्यक्ती टार्गेट होत आहेत ते विशेषतः तुमच्याकडनं तुम्ही आहात, दुसरीकडे शिवसेनेकडनं सुद्धा उबाठा गटाचे अनेक लोक येत आहेत. पॉलिटिकल स्ट्रॅटर्जीचा हा भाग दिसतो का आणि राजकीय दबाव निवडणुकीच्या आधीचे हे दिसून येत आहेत?
एक तर याच्यावर मी बोलण्यापेक्षा तुम्ही हाच प्रश्न जर सामान्य लोकांना या महाराष्ट्रामध्ये केला, सगळ्यांचं हेच मत येतं की ईडीची कारवाई सुरू झाली त्याचा अर्थ इलेक्शन जवळ आलं. पण माझी केस जी आहे ती थोडीशी वेगळी आहे. माझ्यावर जी काही कारवाई नाही तर चौकशी सुरू आहे ती महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक या विषयाच्या बाबतीत आहे. याच्यामध्ये फक्त माझाच कारखाना आहे असं नाही, याच्याबरोबर साठ सत्तर लोकांचे कारखानेसुद्धा नाही तर कंपन्या इन्व्हॉल्ड आहेत. मी उलटं म्हणेल, एक तर इतर जे कारखाने आहेत त्यांची केस माझ्यापेक्षा वेगळी आहे, माझ्या कारखान्याची केस थोडीशी सेफ आहे. पण राजकारण न करता मी एवढंच सांगेल की ईडीच्या माध्यमातून कोऑपरेटिव्ह बँकेच्या विषयाच्या बाबतीत जी काही कारवाई आज केली गेली आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांचं नाव घेतलंय ते सर्व पक्षाचे आहेत. तुम्ही जर दोन हजार एकवीसमध्ये आदरणीय अजितदादांनी मीडियाला जे उत्तर दिलं त्याच्यामध्ये दादा स्वतः म्हणतायत की चौसष्ट इतर कारखाने आहेत.
या यादीमध्ये आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली चालणारे सुद्धा कारखाने आहेत. पण मी दादांना आश्वासित करतो, इतरही सर्व पक्षाचे नेते ज्यांचे कारखाने याच्यामध्ये आहेत त्यांना मी आश्वासित करतो. काही लोक काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये होते, आज ते इथं नसून भाजपमध्ये आहेत, त्यांनासुद्धा आश्वासित करतो की या केसमध्ये माझंसुद्धा नाव आहे, मी चूक केलेली नाही, मी तर माझ्या बाजूने लढणारच आहे, याच्यातून मी बाहेर निघेल. पण मी बाहेर निघत असताना मी एकटा बाहेर नाही निघणार, मी तुम्हा सर्वांना या विषयामध्ये जे काय राजकीय द्वेषातून ही जे काय कारवाई करण्याचा प्रयत्न केला आहे ह्या सगळ्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न मी करेन.
तर आपण बघितलं रोहित पवारांनी असं सांगितलंय की उद्या जे आहे मला ईडीची चौकशी चौकशीसाठी बोलावण्यात आले आहे, मी जाणार आहे, परंतु कार्यकर्त्यांनी कुठेही कुठलाही गैरप्रकार करू नये, कारण स्वतः साहेब आपल्या सोबत आहेत, त्याचप्रमाणे सुप्रियाताई सुद्धा मला सोड सोडण्यासाठी येणार आहेत. एकंदरीतच रोहित पवारांनी या संदर्भात त्यांच्या सोशल मीडिया एक्स अकाउंटवर सुद्धा एक पोस्ट केली आहे. ते असं म्हणतात की माझ्या कुटुंबासाठी आणि कोवळ्या वयातील मुलांसाठी तर हे घाणेरडं राजकारण समजणं पलीकडचं आहे, पण तरीही सर्वजण खंबीरपणे माझ्यासोबत आहेत. शिवाय उद्या खासदार ताई, सुप्रिया ताई किंवा स्वतः आदरणीय पवार साहेब जे आहेत ते माझ्यासोबत आहे. वय झालं म्हणून काय झालं, परंतु वय झालेली माणसं सुद्धा तरुणांना संधी देतात आणि प्रसंगी जो बाप माणूस आहे तो माझ्यासाठी ढाल बनून उभा राहतो आहे. माझ्यासाठी तर हे भारावणार आहे. या वयातही महाराष्ट्राचा हा सह्याद्री कणखरपणे पाठीशी उभा राहत असेल तर आणखी काय हवं. अर्थातच रोहित पवारांनी कार्यकर्त्यांना सुद्धा या संदर्भात सांगितलं की कुठेही घाबरून जाऊ नका, उलट उलट आदरणीय पवार साहेबांसोबत आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणाऱ्या आणि संविधानावर विश्वास असलेल्या प्रत्येक व्यक्तीसोबत सर्वांनी एकजुटीने उभं राहावं. आपल्याला कुणापुढे झुकायचं नाहीये, कारण हा महाराष्ट्राचा स्वाभिमानी बाणा आहे की महाराष्ट्र कधी कुठे पुढे झुकत नाही झुकत नाही. आणि जे ईडीचे अधिकारी मला प्रश्न विचारतील मी सहकार्य करेल. मी रोहित पवार असं म्हणतात की मला माहिती आहे मी या प्रकरणात निर्दोष आहे, परंतु लोकसभा निवडणुकी तोंडावरती आल्यामुळे सत्ताधारी जो भाजप पक्ष आहे त्यांनी कुठेतरी दबावाचं राजकारण चालवलं आहे, परंतु त्यांनी शेवटला लिहिलं आहे की लढेंगे आणि जितेंगे. अशा प्रकारे जे आहे तो रोहित पवार यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. एकंदरीतच यावरून टीका टिप्पणी सुद्धा होत होत आहे. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी सुद्धा या संदर्भात रोहित पवारांना टीका केलेली आहे. ते असं म्हणतायत की मी सुद्धा माझ्या मुलाला लहान मुलाला शाळेत सोडायला जातो, तसंच पवार साहेब जे आहेत किंवा सुप्रियाताई जे आहेत ते रोहित पवारांना सोडण्यासाठी जात आहेत. एकंदरीत आपण बघितलं तर गेल्या आठवड्यात सुद्धा अजित पवारांनी असं सांगितलं होतं की काहीतरी चुकीचं केलं असल्याशिवाय ईडीची चौकशी होणार नाही किंवा भाजपचे जे नेते आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा असं सांगितलं होतं की ईडीला जे आहे ते चौकशी करण्याचा अधिकार आहे. एकंदरीतच जो आहे ज्यांच्यावरती ज्यांची ईडीची चौकशी होते त्यांनी मात्र सत्ताधारी पक्षाला दोष दिलेला आहे, परंतु सत्ताधारी पक्ष मात्र ह्या ज्या कारवाया आहेत त्या एका संस्थेतर्फे चालतात, सत्ताधारी पक्षाचा त्यामध्ये काहीच असे सांगत जे आहे ते रोहित पवारांचे किंवा एकंदरीत राष्ट्रवादीचे आरोप फेटाळून लावले होते. आता उद्या नक्की काय होतं, Sharad Pawar स्वतः ईडी कार्यालयात दिवसभर हजर राहतात का किंवा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून मुंबईमध्ये काही घडतं का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. दरम्यान उद्या सुद्धा आपल्या या बातमीवरती लक्ष आहे, कारण उद्याचा दिवस जो आहे तो महत्वाचा असणार आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून महत्वाच्या राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या घडू शकतात.